श्री स्वामी समर्थ. तुमच्या सगळ्यांचं पुन्हा एकदा व्हिडिओमध्ये मनापासून स्वागत आहे. धार्मिक चॅनेल का चालत नाहीत किंवा तुम्ही स्वामींचे संदेश देणारे चॅनेल आहेत, धार्मिक माहिती सांगताय, वेगवेगळ्या सणांची माहिती सांगताय, एवढं तुम्ही म्हणजे सगळी व्यवस्थित माहिती गोळा करताय, तरी सुद्धा चॅनेल का चालत नाही? यावर मी काय केलं, मग असे बरेच जे धार्मिक चॅनल होते ना त्यांचा थोडासा अभ्यास केला, बाबा यांच्या चॅनलमध्ये काय कमतरता आहे, काय यांना व्ह्यूज येत नाहीत. त्यावेळेला काही गोष्टी लक्षात आल्या. एक तर हे बघा, आपल्याला एवढं पण कसं झालंय, असं बरेच चॅनल आहेत की बाबा त्यांनी काढलाय, त्यांचा जास्त चाललाय, त्यांनी ही माहिती सांगितली, त्यामुळे त्यांचा चॅनल सक्सेस झाला, मग मीही चालू करते, मी सुद्धा ही माहिती द्यायला सुरुवात करते, माझं सुद्धा चॅनल चालू शकेल. किंवा बिना फेसचा चॅनल सांगायचा नाही, फक्त माहिती तर सांगायची, मग मी पण सांगते, अशी मेंटॅलिटी करून आज बरेच चॅनल ओपन झालेले आहेत. असं नाही ना करून चालत, कारण आपल्याला हे बघा काहीतरी मिळवायचं आहे, त्यासाठी आपल्याला सुद्धा स्वतः काहीतरी कष्ट करावे लागणार ना. आता मी सुद्धा स्वामींच्याबद्दल माहिती देत होती, पण मी माझे तुम्ही पहिले व्हिडिओ बघा, मी त्यात मी माझं स्वतः म्हणजे स्वतः बऱ्याच गोष्टी स्वतः केलेल्या होत्या, अक्षरशः लिहून काढलेल्या आणि मगच मी त्या व्हिडिओमध्ये सांगितलेल्या. तर काही चॅनलमध्ये कसं झालंय, याची त्याची कॉपी केलेली आहे, प्लीज असं करू नका. जर तुम्हाला तुमचा चॅनल चालवायचा असेल तर एक तर तुम्ही स्वतःला एक म्हणजे स्वतःला विचारा, बाबा खरंच मी या चॅनलबद्दल किंवा जो चॅनल काढते, जे धार्मिक चॅनल चालू करते त्याबद्दल मला प्रॉपर ज्ञान आहे का, मी सगळ्यांना त्याबद्दल व्यवस्थित माहिती सांगू शकते का. आणि कोणाची जर कॉपी करत असाल ना तर आत्ताच इथे थांबवा, थोडे व्हिडिओ टाकाल नंतर तुम्हाला प्रश्न पडेल काय टाकायचं, आणि जरी टाकलं तरी तुमच्याकडे अपुरी माहिती असेल तर असे चॅनल चालत नाहीत. कारण खूप वर्षापासून पहिले जुने जे धार्मिक चॅनल आहेत ना त्यांनी बरीच माहिती यूट्यूबवर सांगितलेली आहे आणि एका सणाच्या माहितीचे जवळजवळ 100 व्हिडिओ आहेत, पण एखादा व्यवस्थित प्रॉपर माहिती सांगत असेल तर तिकडे भरपूर व्ह्यूज जातात आणि बाकीचे ज्यांना अर्धवट माहिती असते ते ना व्ह्यूज कमी असतात. प्लीज कुठल्याच ताईला राग येऊन देऊ नका. अर्धवट माहिती मी काही तुम्हाला असं हे करत नाही, फक्त एक सांगते, आणि अंधश्रद्धा पसरवण्याचं काम करू नका. या वेळेतच करा, नाही तर असं होईल, नाही तर तसं होईल, तुमच्यावर कोप होईल, असं बरंच काही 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 थंबनेलमध्ये असतात. हल्लीची तरुण पिढी ठीक आहे देवाला मानते, देवावर विश्वास आहे, पण त्यांना असं लांबलचक प्रवचन ऐकायला अजिबात आवडत नाही. त्यांना सगळ्यांना माहिती आहे जर आपण काम चांगलं केलं, आपण मेहनत केले, प्रामाणिकपणा असला तर आपल्याला यश मिळतं. स्वामी कसेही करून आपल्या पाठीशी उभे राहतात. आपण जर दुसऱ्यांना मदत केली तर आपल्या मदतीला सुद्धा कोणी ना कोणीतरी येतं. ह्या गोष्टी सगळ्यांना माहिती झाल्या, त्यामुळे हल्ली कोणी सुद्धा ना मुहूर्त किंवा काही गोष्टी असतात एवढ्या डीपमध्ये नाहीच जात. त्यामुळे तुम्ही माहिती सांगताना आपल्या व्हिडिओतून अंधश्रद्धा पसरेल असं काही सांगू नका, कारण लोकांनी जर एक दोन व्हिडिओ बघितले, त्यांना जर असं वाटलं की ह्या चॅनलमधून व्हिडिओमधून सगळी अंधश्रद्धाच पसरवली जाते किंवा एक मनात भीतीच निर्माण होते, तर ते चॅनल लोक बघायला मागत नाहीत, त्यामुळे पण इम्प्रेशन खराब पडतंय. त्यामुळे तुम्ही व्हिडिओमधून देताना ना माहिती व्यवस्थितच द्या, चांगलीच द्या.
ते तुमचे व्हिडिओ ऐकल्यानंतर हल्लीच्या धकाधकीच्या जीवनात लोकांच्या डोक्यात एवढं टेन्शन आहे, एवढं त्रास आहे, मग कुठंतरी मनशांती मिळते का, कुठंतरी समाधान मिळते का, याच्यासाठी ते व्हिडिओ सर्च करत असतात. जर आपले व्हिडिओ तसे असले, आपल्या व्हिडिओतून जर त्यांना काहीतरी प्रेरणा मिळत असेल तर ते नक्कीच आपल्या चॅनलवर टिकून राहतील. पण हे जर आपल्या व्हिडिओ बघून आधीच ते डिप्रेशनमध्ये असतात, अजूनच त्यांना जर त्रास होत असेल की तुम्ही जर या चुका करत असाल तर तुमच्यावर लक्ष्मीच प्रसन्न होणार नाही, या काळात हे करू नका, त्या काळात ते करा, असं जर काय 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 सांगत असाल ना तर तुम्ही आत्ताच थांबवा. ठीक आहे, तुम्ही जेवढी लोकांना माहिती सांगताय तेवढंच तुम्ही सुद्धा करताय का, तुम्ही सुद्धा तेवढे नियम पाळताय का, ह्या गोष्टी थोड्या विचारात घ्यायला शिका. जेवढं होता होईल ना तेवढं आपल्या व्हिडिओतून लोकांना पॉझिटिव्ह गोष्टी गेल्या पाहिजेत. जेवढं होता होईल तेवढं लोकांनी ना असं तुमच्या व्हिडिओवर येऊन थांबलं पाहिजे. बाबा खरंच एखादी उदाहरणं देऊन लोकांना पटवून सांगायचा प्रयत्न करा. ठीक आहे, लोकांच्या मनातील अंधश्रद्धा दूर करा. त्यांना जेवढं होता होईल ना तेवढं पॉझिटिव्ह, म्हणजे काही काही गोष्टी असतात बघा अशा की त्या ऐकल्यानंतर समोरच्याला समाधान मिळालं पाहिजे, आपल्या व्हिडिओ ऐकून त्यांच्या मनाला शांती लाभली पाहिजे, असे तुम्ही व्हिडिओ बनवा. फक्त ना असं काहीही सांगू नका जेणेकरून लोक तुमच्या चॅनलवर टिकून राहणार नाही, कारण आजची तरुण पिढी तर तुम्हाला माहिती आहे, प्लस आपण आपल्यासारखे पण लोक असे आहेत. कारण आज एक जरी चॅनल सर्च केलं ना, जरी स्वामींची माहिती किंवा गुरुपौर्णिमा आले, गुरुपौर्णिमेला कशी पूजा करावी, एक जरी थोडंसं जरी टाकलं ना त्याच्या संदर्भात हजारो व्हिडिओ ओपन होत आहे आणि वेगवेगळे थंबनेल बघून लोक पण टेन्शनमध्ये येतात, बाबा नक्की कुठला व्हिडिओ बघायचा, आणि थंबनेलवरूनच बऱ्याच वेळेला समजतं की या व्हिडिओमध्ये काय असेल. त्यामुळे ना तुम्ही थंबनेल देताना सुद्धा अट्रॅक्टिव्ह द्या. हे बघा, हळूहळू जाऊया, काही हरकत नाहीये, पण प्रॉपर व्यवस्थितच माहिती घेऊया. तुम्ही प्रॉपर गुगलवरनं माहिती घ्या किंवा दुसऱ्या कुठून तरी माहिती घ्या की बाबा खरंच ती माहिती गरजेची आहे लोकांना, अशीच माहिती द्यायचा प्रयत्न करा. एकानं व्हिडिओ टाकला त्याची माहिती ऐकून बाकीचे सगळे व्हिडिओ टाकतायत, असं होतंय. मग लोक म्हणणार ना मी त्याचा व्हिडिओ बघितलाय, मला तर माहिती झाली, मग मी ह्याचा काय व्हिडिओ बघू. आता रक्षाबंधन आले, तुम्हाला उदाहरण द्यायचं म्हटलं तर बऱ्याच जणांचं हां याच वेळेत राखी बांधा, त्याच वेळेत राखी बांधा, अन्यथा असं होईल तसं होईल. अरे असं नका ना म्हणू, कारण कसं झालंय बऱ्याच असं आहेत की त्यांना त्या वेळेनुसार नाही जमत. पहिलं काही एवढं काही बघितलं जात होतं का वेळ काय. तुम्ही असे व्हिडिओ टाका ना की रक्षाबंधन का साजरी केली जाते, त्यामागील बहीण भावाच्या पवित्र नात्याचा काय अर्थ आहे त्या रक्षाबंधनचा, किंवा पौर्णिमेलाच, नारळी पौर्णिमेलाच का साजरी केली जाते. जर ठीक आहे आपल्याला जर नाही जमलं राखी बांधायला तर काय करा, म्हणजे कधी बांधू शकतो, अशा गोष्टी लोकांना सांगा ना, लोक आवर्जून बघणार ना. आता ठीक आहे, काय होतं बऱ्याच वेळेला कामानिमित्त आपण सगळे बाहेर असतो, आपल्याला नाही जमत. आज रक्षाबंधन आहे, मला नाही जमलं, उद्या माझ्याकडे वेळ आहे, माझा भाऊ उद्या मला भेटला तर मी त्याला राखी बांधू शकते का, मी सरळ बघणार ना. मग त्यावेळेला असं काहीतरी लोकांना बाबा पॉझिटिव्ह व्हिडिओतून दिलं पाहिजे, एक मनशांती असते ना ती लाभली पाहिजे. या गोष्टी तुम्ही सर्च करा की पाठीमागच्या काळात काय होतं, या सणांचं काय महत्त्व होतं, ते लोकांना सांगायला सुरुवात करा.
का लोक तुमच्या व्हिडिओवर टिकणार नाही? तुम्ही जर सगळेच तेच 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 माहिती देत असाल तर का लोक तुमचा व्हिडिओ बघणार? त्यामुळे यासुद्धा गोष्टी तुम्ही ताईंनो लक्षात घ्या. प्रत्येक सणाचं महत्त्व आहे आपल्या हिंदू धर्माप्रमाणे. ते सण का साजरे केले जातात, त्याच्या पाठीमागचा इतिहास काय आहे, आणि तसं जर ही माहिती काढायला गेली ना, बरेच असे टॉपिक आहेत की हिंदू धर्मात या गोष्टी का केल्या जातात, नंतर अमावस्या, पौर्णिमा काय त्यांचं महत्त्व आहे. आणि त्यावेळेला आता तुम्ही एवढी माहिती सांगताय, पहिल्या काळातील लोक एवढी करायची का? नाही ना, तरीसुद्धा ते सुखी समाधानी होते ना. मग असं तुम्ही बाबा, आणि तुम्हाला माहिती आहे गुगलवर हल्ली सगळी माहिती आपल्याला मिळत असते, त्यामुळे ती सुद्धा तुम्ही माहिती घेत जावा आणि व्यवस्थित लोकांना माहिती द्यायचा प्रयत्न करा. नक्की तुमच्या चॅनेल चालतील, फक्त एकमेकांची कॉपी करू नका. आणि कसं झालंय आता मला असं बोलायला पण नाही आवडत, पण स्वामींचे फोटो घेतलेत आणि त्यांना सॉन्ग लावलंय, असं करून नाही ना चालत. असं जर चालत असतं तर आज मोठमोठ्या युट्यूबरांनी असे सहज शॉर्ट्स बनवले असते ना, एखादा फोटो घेतला असता त्याला सॉन्ग लावून टाकून दिलं असतं. तुम्ही ज्यांचे चॅनल मॉनिटाईज झाले त्यांचे चॅनल बघा, त्यांच्या चॅनलमध्ये खरंच सॉन्ग आहे का हो? शॉर्ट्स व्हिडिओमध्ये त्यांनी फोटो लावून सॉन्ग दिलंय का? आता काही व्हिडिओ असतील, असं जरी मी लोकांना सांगितलं की असं करू नका, तरी मला प्रश्न पुढून येतो की ताई काही व्हिडिओंना तर त्यांनी सॉन्ग लावलेलं आहे, ज्यांनी सॉन्ग लावलेलं आहे त्यांनी ते विकत घेतलेलं आहे, काहीतरी पे केलेलं आहे त्या म्युझिक कंपनीला. तुम्हाला जर पे करायची तुमची ऐपत असेल तर तुम्ही ते पे करून म्युझिक लावा. कितीतरी मी वेळा सांगितलं की प्लीज शॉर्ट्स व्हिडिओमध्ये तुम्ही ह्या चुका करू नका, लोक वारंवार त्या चुका करतायत. आणि 15 जुलैनंतर यूट्यूबचा असं अपडेट आलं आहे की मी सुद्धा काय कोणीच कोणाचा चॅनल वाचवू शकत नाही, एवढं स्ट्रिक्टली यूट्यूब झालं आहे. त्यामुळं प्लीज तुम्ही आत्ताच इथे थांबा. जर तुम्ही शॉर्ट्स व्हिडिओमध्ये असं जर काही करत असाल आणि लॉंग व्हिडिओ टाकताय ना, तर प्लीज 1-2 दिवसाचे गॅप ठेवा, 8-8 दिवसाचे, 15-15 दिवसाचे गॅप ठेवू नका. कारण लोकांना तुम्ही जर एक दिवस व्हिडिओ नाही ना टाकला तर तुमच्या माहितीचे जवळजवळ रोज 100 व्हिडिओ अपलोड होत असतात, ते त्यांच्याकडे अवेलेबल आहेत. त्यामुळे या म्हणजे जगात आपल्याला जर टिकून राहायचं असेल ना, तर आपल्याला तसा प्रॉपर अभ्यास पण करणं गरजेचं आहे, यूट्यूबसाठी वेळ पण देणं गरजेचं आहे. त्यामुळे या सगळ्या गोष्टी लक्षात घेत जावा आणि व्हिडिओ बनवत जावा. खरंच खूप म्हणजे असं काही टेन्शन घ्यायचं काम नाही आहे, फक्त तुमच्या व्ह्यूज सगळ्यांच्या डाऊन झाल्या त्याच्यासाठी एक थोडंसं सर्च केलेलं या गोष्टी लक्षात आल्या म्हणून म्हटलं हा मुद्दा तुम्हाला एक सांगावा. हा व्हिडिओ इथंच थांबवते. श्री स्वामी समर्थ.